हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलवरती सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण रिव्ह्यू करणार आहोत ते NSEचं जे नवं सर्क्युलर आलं आहे त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर काल तारीख होती 2 एप्रिल 2024. तर NSEचं जे सर्क्युलर आलं आहे त्याच्यामध्ये NSEने जे ऑप्शनचे lot size आहेत, Nifty, Finnifty आणि मिडकॅप Nifty ह्यांच्या लॉट साईजमध्ये बदल केलेला आहे. तर इथे आपण पाहू शकतात की आतापर्यंत Nifty ची जी lot size होती ती 50 होती, Finniftyची 40 आणि मिडकॅप Nifty 75. तर त्याच्यामध्ये NSEच्या सर्क्युलरमध्ये बदल करण्यात आला आहे. तर आता जे रिवाईज मार्केट लॉट असणार आहेत ते अशा प्रकारे असणार आहेत. तर Nifty ची 50 जी lot size होती त्याच्यावरून ते 25 lot size करण्यात आले आहे. Finniftyची 40वरून 25 आणि मिडकॅप Nifty ची 75वरून 50. आणि जसं सर्क्युलरमध्ये म्हटलं आहे की बँक Nifty ची lot size he as it is राहणार आहे. बँक Nifty ची जी आधी 15 जी lot size होती, म्हणजे सध्या मार्केटमध्ये जी चालू आहे ती तशीच राहणार आहे. तर बदल होणार आहे Nifty, Finnifty आणि मिडकॅप Nifty मध्ये. तर हा बदल कधीपासून लागू होणार आहे? तर 25 एप्रिल 2024पर्यंत जसं आता सध्या मार्केट lot size आहे तशीच राहणार आहे आणि 26 तारखेपासून नवीन lot size ही ॲप्लिकेबल असणार आहे मार्केटमध्ये. अशाच नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो, market related informative video upload करत असतो. तरी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.